100 दिवसानंतर दुसरा बेसल डोस आपल्याला द्यायचा आहे. DAP 100 kilo, MOP 100 kilo किंवा 10-26-26 200 kilo, Humol horticulture special 20 kilo, releaser 5 kilo, कॉन्सोजी 25 किलोची बॅग, पहिल्यांदा 40 किलोची, नंतर 25 किलोची. जर ही टाकली तर इथे परत 40% खतं कमी करा, म्हणजे DAP किती घेणार आपण? 60 किलो. पहिले किती घेतलं होतं? 60 आणि 60, 120 किलो, म्हणजे 3 बॅग. मी एकरी फक्त 3 बॅग DAP तुम्हाला रिकमेंड करतोय. MOP पहिले आपण 1 बॅग, आता 2 बॅग, म्हणजे 3 बॅग एकरी तुम्हाला रिकमेंड करतोय. ह्या दोन मधले बी 25 किलो कमी करायचं आहे, म्हणजे तुम्हाला टोटल 2च बॅग रिकमेंड करतो, ते पण एकरी. रासायनिक खतांची मात्रा मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी कमी करू शकता तुम्ही, फक्त दिलेल्या फॉर्म्युल्यामध्ये बदल करू नका. 130 दिवसांनी ही अतिशय काय म्हणता येईल त्याला बेस्ट जोडी आहे. जोडी नंबर 1, फॉस्फरिक ॲसिड 3 किलो, ह्युमॉल जेली 1 किलो. फॉस्फरिकचा pH असतो 1, ह्युमॉल जेलीचा pH आहे 12 ते 14. आणि म्हणून ही जोडी जेव्हा तुम्ही सोडाल तुम्हाला अतिशय सुंदर जमीन सॉफ्ट होईल, काही काळासाठी जमिनीचा pH कमी येईल, अपटेक खूप वाढेल, रूट झोन चांगला होईल. फॉस्फरिक ॲसिडमुळे फॉस्फरसची मात्रा त्या ठिकाणी आपल्याला मिळेल. फक्त फॉस्फरिक ॲसिड ओरिजिनल पाहिजे आणि शक्यतो फॉस्फरिक ॲसिडमध्ये स्वस्त फॉस्फरिक ॲसिड वापरण्याचा कल देऊच नका, वेळ पडली तर देऊच नका, कारण बऱ्याच ठिकाणी सल्फ्युरिक ॲसिड फॉस्फरिक ॲसिडच्या नावाने विकलं जातं आहे आणि सल्फ्युरिक ॲसिडची मात्रा जमिनीमध्ये वाढवू नका, तुमच्या जमिनीला खूप मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी अपाय त्यामुळे होऊ शकतो. 160 दिवसानंतर युरिया 25 किलो, MOP 25 kilo. आता इथे मी 25-25 किलो दिलेला आहे, गरजेनुसार तुम्ही इथे थोडासा युरिया आणि पोटॅशचं कॉम्बिनेशन वाढवू शकता जर गरज वाटली तर, शक्यतो गरज वाटणार नाही. 180 दिवसांनी तिसऱ्यांदा आपल्याला म्हणजे 6 महिन्यानंतर आता निसवणीचा काळ सुरू होईल आणि त्यावेळेस NPK कॉन्सो 1 लिटर, वॅमिझोन 200 ग्राम, गूळ 2 किलो रात्रभर भिजून मग दुसऱ्या दिवशी द्यायचं आहे. मायक्रोन्यूट्रनचा वापर आपण एकदाच केला आहे सुरुवातीला, कॉम्बिकिट आपण बेड ओला करताना एकदा दिला आहे. आता 200 दिवसांनी मायक्रोडील 5 लिटर, बोरॉन 1 किलो हे प्रति एकरी आपल्याला सोडायचं आहे. 210 दिवसाला NPK कॉन्सो, वॅमिझोन आणि गूळ याची आळवणी एकदा करायची आहे. आता वॉटर सोल्युबलच्या 3 ग्रेड आपण या ठिकाणी साधारणतः वापरतो. मी शेड्यूलमध्ये सगळं देणार आहे. पोटॅशियम नायट्रेट 13-045, त्यानंतर 0-52-34, त्यानंतर 0-0-50 किंवा मध्ये 52-34च्या ऐवजी 12-61 आपण घेऊ शकतो आणि शेवटी 0-0-23. तर 13-045 निसवणीच्या काळात पोटॅशियम नायट्रेट फार गरजेचं आहे, 10 किलो. कॅल्शियम यावेळेस फार गरजेचं आहे, 10 किलो प्रति एकर ड्रिपमधून आपण देऊ शकतो. त्यानंतर 12-61 10 किलो, ह्युमॉल गोल्ड 1 किलो 240 दिवसाला ड्रिपने द्यायचं आहे. त्यानंतर 52-34 10 किलो, एक अमृत किट 260 दिवसाला आपल्याला ड्रिपमध्ये द्यायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे MOP किंवा SOP 0050 किंवा पोटॅशियम शोनाईट असं आपल्याला द्यायचं आहे. या ठिकाणी मी 0023 शेवटचा डोस या ठिकाणी दिला, 20 ते 25 किलो, ज्यामुळे लस्टर जे आहे, लस्टर, साईज, टेस्ट ह्या सगळ्या गोष्टी पोटॅशमुळे आपल्याला मिळतील. आणि पोटॅश शोनाईटमध्ये पोटॅशियम आणि मॅग्नेशियम ब्लेंड असल्यामुळे त्याचा अपटेक जो आहे हा नेहमी जास्त असतो. पोटॅशियम जेव्हा बाहेर निघतो तेव्हा तो कॅल्शियम आणि मॅग्नेशियम सोबत बाहेर निघतो, हे लक्षात ठेवा. म्हणून पोटॅशियम शोनाईट ही ग्रेड वापरता येते. आता केळीचा पट्टा पडण्यासाठी जी शेवटची स्टेज असते त्यावेळेस बरेचसे शेतकरी असं म्हणतात की सर, वेळ होऊन गेला पण माल पुढे सरकत नाही, माल फुगत नाही आहे, माल तयार होत नाही आहे आणि तेजी आहे, मला मार्केटला माल पटकन पाठवायचा आहे. त्यासाठी ही जी स्लाईड आहे ही सगळ्यात मेन स्लाईड आहे. पपईचा पट्टा पडण्यासाठी, केळीचा माल पटकन तयार होण्यासाठी केसर 200 ग्राम साईज गेन अर्धा लिटर, ह्युमॉल गोल्ड 1 किलो प्रति एकर 150 लिटर पाणी घेऊन ड्रिपने सोडा. ह्याच्याने माल टनाटन फुगतो, लवकर तयार होतो, लवकर पिकतो पण, म्हणजे लवकर कलर त्याला येऊन जातो.